हिरवगार वातावरण
छान आहे, मस्तच आहे.
रस्ता आहे. दोन्ही साईडने दगडी वगैरे लावलेले आहेत.
माझाच काढायचा.
हा मुख्य रस्ता आहे त्याच्यावर जायला. समोर असा रस्ता वरती गेला डायरेक्ट महादर्जाकडे. ही दोन. तर नमस्कार मित्रांनो, मी कैलास तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत करीत आहोत. आज आपण जाणार गड भ्रमंती म्हणजे गडकोट संवर्धन मोहिमेसाठी. तर आपण जात आहोत आज सुरगडला. सुरगडला जायचं कसं तर आता बघूया. आता सध्या आता आम्ही बॉम्बे सेंट्रलला आहे. तर जर तुम्हाला सुरगडला जायचं असेल तर तुम्ही पनवेलवरनं पण बस एस टी पकडू शकता. तिथे तुम्हाला दोन दीड तासावरनं बस भेटेल त्यासाठी. तिथनं आता आम्ही खांब खांब या गावात उतरणार आहोत आणि तिथनं आम्ही आमच्या प्रायव्हेट गाडीने आम्ही जाणार आहोत. तर चला आता आपण दाखवू बस स्टँड. तर रात्री आम्ही खांब या फाट्यावरती आम्हाला बस एस टी स्टँडने उतरवलं. तर आम्ही घेरा सुरगड खांब या गावामध्ये, सुरगडच्या पायथ्याला गाव आहे ते फाटे बघू शकता. इकडे शिवाजी महाराज स्मारक आहे आणि इकडे हा किल्ले सुरगड, तालुका रोहा, जिल्हा रायगड, तर पूर्ण माहिती आहे. आणि हा घेरा सुरगड पूर्ण गाव आहे. हा समोर मारुतीचं मंदिर आणि आपल्याला सुरगडगडला जायला ह्या दिशेने रस्ता आहे डाव्या साईडने. समोर पूर्ण धुकं,
पण गुगलगड मस्त आहे.
पुरं हिरवगार वातावरण.
छान आहे, मस्तच आहे.
समोर हा छोटा एक ओढा लागतो मोठा पाण्याचा, त्याला ओलांडून पुढे जायचंय.
हम्म.
शूज काढणार आहे की घालणार आहे?
तूच काढणार आहे?
शूज काढा, शूज काढा,
शूज काढणार, शूज काढून
पुढे साईड द्या माणसांना.
ह्याच्यावरनं जायचं.
हा हा पूर्ण आता पूर्ण
हा, इथून जा.
त्याच्यावरनं जायचं आपल्याला.
पावसाचं वातावरण असल्यामुळे पूर्ण वड्याला पूर्ण जास्त पाणी आहे. तर पाऊस कमी असतो तेव्हा पाणी एवढं जास्त नसतं इथे.
सह्याद्रीच्या डोंगररांगांमुळे महाराष्ट्राचे कोकण किनारपट्टीवर सह्याद्रीची रांग व त्यावरील पठार किंवा घाटमाथा असे तीन भाग पडले आहेत. येथील राज्यकर्त्यांचा प्राचीन काळापासून परदेशाशी व्यापार चाले. कोकण किनारपट्टीवर उतरणारा माल व विविध घाटमार्गांनी घाटमाथ्यावरील बाजारपेठांमध्ये जात असे. त्यामुळे या परिसरात संपन्न बंदरे, शहरे, बाजारपेठा तयार झाल्या. त्या काळी वापरण्यात येणारी शिड्यांची खलबते समुद्रातून खाडीमार्गे नदीत आतपर्यंत येत. भिऱ्याला उगम पावणारी कुंडलिका नदी अरबी समुद्राला कोईलजवळ मिळते. प्राचीन काळापासून कुंडलिका नदीतून व्यापार चालत असे. घाटावर जाणारा माल विविध ताम्हिणी, थळघाट इत्यादी घाटमार्गाने घाटमाथ्यावरील बाजारपेठांत जात असे. या व्यापारी मार्गाचे रक्षण करण्यासाठी बंदर, घाटमार्ग व घाटमाथा अशी किल्ल्यांची साखळी उभारली जात असे. कुंडलिका नदीच्या खाडीच्या मुखावर असलेले कोईल किल्ला आणि रेवदंडा किल्ला व नदीतून तिच्या खोऱ्यातून जाणाऱ्या व्यापारी मार्गाचे रक्षण करण्यासाठी तळा, घोसाळ, सुरगड इत्यादी किल्ले अशी किल्ल्यांची साखळी उभारली आहे. खांब गावाजवळील घेरा सुरगडवाडी जवळ असलेला सुरगड हा किल्ला महत्त्वपूर्ण गड साखळीत आहे.
राखण्यासाठी, कारण इथून बघायला तर मानगड जवळ आहे. मानगड नंतर मग आपला स्वराज्याची राजधानी रायगड जवळच आहे.
तरी पूर्ण किल्ल्याचा मॅप आहे हा पूर्ण. ही आमची दुर्गवीरची टीम आणि आजचे मेन एकनाथ दादा आसवले हातामध्ये पार घेऊन जात आहेत. सुरगड किल्ला दक्षिण कोकणातील शिलाहार राजांच्या काळात बांधला असावा. शिवरायांनी जे गड नव्याने वसवले त्यात सुरगडाचाही समावेश आहे. राजाराम महाराजांच्या काळात सुरगड शंकरजी नारायण सचिव यांनी सिद्दीकडून जिंकून घेतला. नंतर इसवी सन सतराशे तेहतीसमध्ये थोरल्या बाजीराव पेशव्यांनी सुरगड सिद्दीकडून जिंकून घेतला. त्याच काळात सुरगडावर ठेवण्यात आलेल्या कैद्यांबद्दल नोंद आढळते. गडावरील शिलालेखावरून असे दिसून येते की गडाचा हवालदार व गड बांधणाऱ्याचे नाव सूर्याजी व किल्ल्याचे सुभेदाराचे नाव तुकोजी हैबत असे होते. असं जागेजागेवरती एरिया आहेत सुरगडवरती जाण्यासाठी. हा सुंदरसा आपला सुंदरसा आपला सुरगड आणि यावरून दगडी आलेले आहेत आणि या जे खाचे दिसत या दगडाला हे महादरजाचे किंवा कुठल्या अवशेष असू शकतात.
पूर्णपणे शेवाळ वगैरे झालेलं आहे दगडांवरती. इसवी सन अठराशे अठरामध्ये फेब्रुवारी महिन्यात कर्नल प्रॉथर यांनी हा किल्ला घेतला. सुरगडावर पश्चिमेला कुंडलिका नदीचे खोरे तर आग्नेय दिशेला घोसाळगड, अवचितगड आणि ईशान्य दिशेला सुधागड, तैलबैला हे गड नजरेस पडतात. तर पूर्वेकडे उसर गावाजवळील वरदायिनी देवीचा डोंगर दिसतो. लेणी, निशाणीचा बुरुज असे समृद्ध अवशेष पाहता येतात. महादर्जापर्यंत
हात दे, हात दे, हा हात द्या आणि ते पाय तिकडे ठेव.
नाही, चप्पल घसरते.
चप्पल काढून दे.
भीती चपलीमुळे.
सावकाशाकडे ने. इथून सरळ वाट आहे. हा, तू वाट आहे सावकाश.
ही पूर्ण घसरती वाट आहे आणि पूर्णपणे पावसाने पूर्ण दगड वगैरे शेवाळ झाले दगडांवरती.
सावकाश फक्त कडे
तर पावसात कोणीकडे येत असाल तर गडा कुठल्याही गडावरती सावकाश चालायचं.
ताई
आता आपण जो चालतोय ती गडाची मुख्य वाट आहे ही.
खाली चप्पल
हे पकडून चल. फोटो येईल का? हा
समोर ती स्थिती गुहा आहे
हे त्यांची पण
आणि पूर्ण आतमध्ये काळोख आहे, पूर्ण आतपर्यंत ती गुहा आहे ती.
तिकडून ये.
पूर्ण आतमध्ये अंधार आहे, त्यामुळे जाता येत नाही आतमध्ये. आणि गडावरती जायला या गुहेच्या डाव्या साईडने रस्ता आहे आणि हा रोप बांधलेला आहे इकडे. तर डाव्या साईडने जायचं आहे. दगडामध्ये खाचलेल्या पायऱ्या आहेत, त्याला सांभाळून नीट वर जायचंय. जरा घाई करायची नाही वर जायला.
पकडून तिथं
समोर असा रस्ता वरती गेला डायरेक्ट महादर्जाकडे. पूर्णपणे हा हा रस्ता पूर्णपणे शेवाळमध्ये घसरता झालेला आहे आणि साईडने रोप वगैरे लावलेला आहे. रोपला पकडूनच वरती चढायचं आहे.
देव जाणे गाईड करतोय तर काय नाही. कोण करतोय काहीतरी त्या निमित्तानं
आणि गडाची मुख्य वाट आणि जे दगडामध्ये दोन हे जे खाचे दिसतात हे महादराचे असू शकतात. आणि हा वरती याचा राजमार्ग आहे दगडांचा, सध्याकालीन थोडा विस्कळीत झालेला आहे. ही दोन ही छोटी नालीची वाट आहे वर जायला.
हा घेतो, चला घेतो घेतो घेतो. चला आपण मुख्य प्रवेशद्वारावरती प्रवेश केल्यावरती वरच्या साईडला हनुमंताचं मंदिर आहे, या उजव्या साईडला आहे. पुढे तो बोर्ड वगैरे लावलेला आहे दुर्ग प्रतिष्ठाननी, त्याच्यात पूर्ण किल्ल्याच्या माहित्या वगैरे आहेत. आणि समोर हनुमंताचं मंदिर आहे. हनुमंताच्या मूर्तीचं विशेष म्हणजे हनुमंताच्या पायाखाली पनवती राक्षस आहे, कमरेला खंजर आहे आणि माथ्यावरनं शेपूट आहे. आता आपण हनुमंताच्या मंदिराच्या वरती आलेलो आल्यावरती डाव्या साईडला पूर्णपणे किल्ल्यावरती जायला रस्ता आहे. पूर्णपणे धुकं धुकं चारी साईडनी किल्ल्याच्या आलेलं आहे. आणि हा किल्ल्याचा पठारावरचा पूर्ण धुक्यांनी दडून गेलेला किल्ला. पूर्ण गडावरती धुकं असल्या कारणाने हा दारू कोठारे बाजूला आणि झाडे वगैरे वाढलेले आहेत, त्यामुळे पूर्ण का आता दिसत नाही आहे. तरी आपण प्रयत्न करू वरती जायचा आणि हा दारू कोठारचा बघायला. हा पूर्णपणे आता पडीत झालेला आहे, पूर्ण दारू कोठार आहे हा.
त्या दारू कोठारच्या पुढे आल्यावरती इकडे आपल्याला समोर नजरेस दगडी सिंहासन बघायला दिसतं. आणि वरती पूर्णपणे याच्यावरती यायला पाण्याच्या टाक्या त्या हाईटला. तर आपण जाऊया पुढच्या हाईटला. पूर्णपणे गडावरती धुकं धुकं साचलेले आहेत, त्यामुळे आता पूर्ण क्लिअर काय दिसत नाही आहे. इथे समोर चार ते पाच पाण्याच्या टाक्या आहेत. सध्या ते पाणी आता पिण्यायोग्य नाही आहे. पूर्ण पाण्याच्या टाक्या आहेत. तर मित्रांनो, आपण परतीच्या प्रवासाला येताना म्हणजे राजवाड्याच्या पुढे आपल्याला दोन पाण्याच्या टाक्या दिसतात, खूप मोठ्या आहेत त्या, पण ह्या लवकर दिसण्यात येत नाहीत. ह्या जरा खालच्या साईडला आहेत. खूप खोल मध्ये तीस पंचवीस फूट खोलीच्या टाक्या त्या. आता आपण त्या पाण्याच्या टाक्या बघून झालेल्या आहे. पुढे आता राज सदर आहे, ते सदर वगैरे आपण बघणार आहोत. आणि पुढे आज संवर्धनचं काम आहे, तिथंच करायचं आहे. झाडे वगैरे त्या काढायच्या तिथल्या सदरेवरच्या. संवर्धन अशा प्रकारे चाललं असतं, चाललं जातं. आणि ते दोन तोफा आहेत आपल्याला बघायला भेटतात. हे पूर्णपणे सदर. आणि सदरेचा उपयोग म्हणजे जो कोणी मुख्य गडाचा पहारेकरी असेल किंवा मुख्य मुख्य असेल गडाचा, तो या सदरेवरती न्यायनिवाडा करायचा. हा संवर्धनापूर्वीचा नंतरचा व्हिडिओ आहे. इथं पूर्णपणे झाडी वगैरे आली होती. संवर्धन अशा प्रकारे असतं, पूर्ण झाडे वगैरे काढलेली आहेत. आता आपण पुढे जाऊया. तर आपण कालनं सदरेवरती आल्यावरती हा समोर वाडा आहे. सध्या पूर्ण असा पडझड झालेला आहे आणि ज वरती झाडे वगैरे वाढलेली आहेत. आणि हे किशोर दादा इथले गावकरी आहेत. तर यांना आपण घेऊन पुढे जातोय, कारण यांना पूर्ण किल्ल्याची माहिती माहिती आहे. बघू शकता पूर्ण हिरवगार रान वाढलेलं आहे.
तर आता आपण समोरच्या सदरेवरती आणि त्या राजवाड्याच्या वरती आल्यावरती समोर हा खवल्या बुरुज आहे. सध्या सध्या थोडासा पडझड अवस्थेत आहे आणि बाजूला झाडी वगैरे वाढलेले आहेत. हा पूर्ण खवल्या बुरुज आणि समोर पण ह वाढते सध्या, यांची पण पडझड झालेली आहे. खाली पाण्याच्या टाक्या त्या बघू आपण. त्या खवल्या बुरुजच्या खालच्या साईडला आल्यावरती इकडे पाण्याची टाकी दिसते आणि हा जो शिलालेख आहे इकडे.
गडावरील शिलालेखावरून असे दिसून येते की गडाचा हवालदार व गड बांधणाऱ्याचे नाव सूर्याजी व किल्लेदाराचे सुभेदाराचे नाव तुकोजी हैबत असे होते.
तर आपण त्या शिलालेखच्या पुढे आल्यावरती इकडे एक पाण्याची टाकी आहे, सध्या आता दिसत नाही आहे, झाडे वगैरे वाढली आहे. तो खवल्या बुरुज आणि साईड याच्या खालच्या साईडला गुहा आहे आणि ही तटबंदी आहे, किल्ल्याच्या चारी साईडने तटबंदी आहे. आपण पुढे त्या पाण्याच्या टाक्याच्या पुढे आल्यावरती इकडं शौचकूप आहे, म्हणजे शौचालय त्या कालीन कालीनचा, आणि ही पूर्ण तटबंदी आहे किल्ल्याच्या तिन्ही चारी साईडनी झालेली आहे. तर मित्रांनो, आपला पूर्णपणे गड वगैरे किल्ला वगैरे भटकंती करून झालेलं आहे आणि संवर्धनाचं कामही झालेलं आहे. तुम्ही त्यामध्ये किल्ला व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलेलं असेल. जर प्र प्रत्येक गड किल्ले असंख्य हातांची हाक मारतात संवर्धनासाठी, तर तुम्ही या, तर तुम्हाला गड किल्ल्यांचं संवर्धन यायचं असेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. कारण आपण विचार करतो मी इतके गड किल्ले फिरलो, इतके गड किल्ले फिरले, पण त्याला काही अर्थ नाही आहे. तुम्ही दहा गड किल्ल्यामध्ये तुम्ही एक गड किल्ला संवर्धन केला केला तर तुम्हाला असं वाटेल तुम्ही दहा किल्ल्यामध्ये किल्ले गड संवर्धन केलेत. तर तुम्ही नक्की या गड किल्ल्याचं संवर्धन करायला. तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक, सबस्क्राईब, कमेंट करा. तर भेटूया आपण पुढच्या गड किल्ल्या संवर्धनला.